आहे, काय नक्की भावना आहेत, काय सांगा?
नमस्कार सर्वांना. आज खरं तर हा निर्णय घेताना खूप अंतःकरण जड झालेलं आहे, परंतु मी आज माझ्या सदस्यत्वाचा पूर्णतः पक्षाच्या माननीय जिल्हा अध्यक्ष माननीय शेखरजी वडणे साहेबांना मी माझा राजीनामा त्यांच्याकडे दिलेला आहे. आज हे सांगत असताना आमच्या कुटुंबाचे 3 पिढ्या माझ्या ह्या भारतीय जनता पार्टीसाठी काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना आमच्या कुटुंबाच्या निस्वार्थ आणि पार्टीबद्दल दिलेल्या योगदानाबद्दल कुणाच्या मनात किंतु येण्याचं काय कारण नाही आणि कुणाच्या मनात असो किंवा नसो, आमच्या कुटुंबाचं योगदान हे कुणाला नाकारता येणार नाही. परंतु आज काही कारणास्तव, माझ्या घरगुती कारणास्तव मी ह्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे.
एकंदरीत सदस्यत्वाचा राजीनामा दिला असला तरी जे सदस्यत्व पदाला काम असतं ते मोठ्या प्रमाणात नसतं, परंतु काही पक्षात काही अडचणी येत होत्या का किंवा आपण नाराज आहात का, कशामुळे हा राजीनामा?
मी आपल्याला म्हटलं ना, माझ्या घरगुती कारणामुळं आणि काम करत असताना अनेक माझे बरोबरचे जे सहकारी आहेत, मित्र आहेत, यांना बरोबर काम करून घेत असताना आता मी कोणत्याही काम करण्यासाठी मी फार वेळ देऊ शकणार नाही याचा विचार करून मी असा निर्णय घेतला की घरगुती कारण ते कारण होईपर्यंत आपण येथे थांबावं म्हणून मी ह्याचा राजीनामा दिलेला आहे.
एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. अगदी महिना ते दीड महिन्याच्या अंतरावरती ह्या निवडणुका नगरपंचायतीच्या असतील काही आहेत. एकनाथ शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल, काय आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला?
माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची सेनेतून मला खूप जणांकडून विचारणाही झाले, माझाही संपर्क त्यांच्याशी झाला होता, त्यांनी संपर्क केला तर मी संपर्क केला होता. माननीय दादांच्या इथून बी संपर्क झालेला आहे. शिंदे सेनेतून खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, मस्के साहेब, डॉक्टर आपलं खासदार मस्के साहेब असतील, राजन साळवी साहेब असतील, उदय सामंतजी असतील, यासारख्या मोठमोठ्या लोकांनी मला इतकं प्रेम दिलं आणि त्यांनी मला वेळ दिला. एवढ्या मोठ्या खासदार, एवढ्या मोठे उद्योगमंत्री असताना त्यांनी मला त्यांच्याबरोबर प्रवास करून काही गोष्टी बोलल्या, त्यामुळं मला निश्चितच त्यांनी माझ्या कामाची दखल घेतली याचा निश्चितच आनंद झाला. दादांच्या गटाकडून, दादांकडूनही माझ्याकडून भरपूर वेळा बोलणं झालं त्यांच्याशी. त्यांनीही माझ्या नेतृत्वावर काम करण्याची जी पद्धत आहे, कार्यकर्त्यामधले नेतृत्व जागरूक करण्याची जी पद्धत आहे, ह्या लोकांनी माझ्यात बघितली म्हणून त्यांनी याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितच आनंद होतो.
नक्कीच निवडणुका अगदी जवळ येत आहेत. काय निर्णय आपला अपेक्षित आहे आणि किती कालावधी लागेल?
येत्या 15 ते 20 दिवसामध्ये आपल्याला हा निर्णय नक्कीच कळेल आणि दौंड शहरातील व्यापारी असो, तरुण वर्ग असो किंवा कोणताही वर्ग असो, यांच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केला जाईल. जे दौंड शहरातून व्यापाऱ्यांचं स्थलांतर झाले, जे शिक्षणासाठी लोकांना बाहेर गावाला लागतं, कोणकोणत्या छोट्या गोष्टी आहेत, याच्यासाठी निश्चित दौंड शहराचा कायापालट करण्यासाठी निश्चितच मी प्रयत्न करेल आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करेल.